चिकलठाण्यातील बलूच गल्ली गांजा विक्री करण्यासाठी येणाऱ्या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल पोलिसांनी पंधरा लाख पंच्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयाचा त्रेसष्ट पूर्णांक सातशे आठशे बावीस किलो गांजा, एका चारचाकी आणि मोबाईल असा सुमारे एकवीस लाख एकोणीस हजार पाचशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शनिवारी रात्री साडेआठच्या सुमारास करण्यात आली. विजय सांडू गायकवाड असं नाव आहे.
महापिंपरी ते चिकलठाणा रोडवर एका पिकअपमधून एम एच वीस जी सी अठ्ठावन्न पंधरा गांजाची तस्करी केली असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलिसांना खबऱ्यामार्फत मिळाली. पोलिसांनी सापळा रचून विजय गायकवाड, करण जाधव या आरोपींना अटक केली. पिकअपमध्ये सात पोत्यांमधून सुमारे पंधरा लाख पंच्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयाचा गांजा आणण्यात येत होता. यात आरोपीचे दोन मोबाईल आणि पिकअप असा सुमारे एकवीस लाख एकोणीस हजार पाचशे नव्वद रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला. या प्रकरणात M I D C CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.